शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांनी शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा मागेल त्याला सौर कृषी पंप योजने या योजनेमध्ये फॉर्म भरलेला होता आणि पेमेंटचा भरणासुद्धा केलेला होता आणि काही शेतकऱ्यांनी पेमेंटचा भरणा करण्यासाठी व्याजाने पैसे काढलेले होते, काहींनी आपले सोने गहाण टाकून ते पैसे भरलेले होते आणि शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये दिवसा लाईट मिळावी म्हणून शेतकऱ्यांनी हा पेमेंटचा भरणा केलेला होता आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांना सौर कृषी पंप शेतामध्ये फिट झालेला आहे. परंतु 100% अजून 30% शेतकरी जे आहे, 70% शेतकऱ्यांना आपले जे सौर कृषी पंप आहे ते भेटलेलं आहे. 30 ते 40% शेतकरी असे आहे की त्यांना अजूनसुद्धा शेतामध्ये पंप फिट झालेला नाही. शेतकऱ्यांनी कंपनीसुद्धा निवडलेली आहे. कंपनी निवडल्याच्या नंतर शेतकऱ्याला वर्क ऑर्डर निघते. शेतकऱ्याची वर्क ऑर्डर निघली, अजूनसुद्धा शेतामध्ये पंप फिट झालेले नाही. काही असे शेतकरी आहे की त्या शेतकऱ्यांना कंपनी निवडायची आहे तर वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी ॲड होत नाही आणि वेंडर लिस्टमध्ये कंपनी ॲड झाली की खूप सारे शेतकरी एकाच वेळी त्या वेंडर सिलेक्शन करण्यासाठी येतात आणि त्या कंपनीचा जो कोटा आहे ते 5 ते 10 मिनिटांमध्ये ते संपून जातो. शेतकरी खूप वैतागून गेलेला आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये आणखीन काही वेंडर लिस्टमध्ये वेंडर ॲड होणार आहे. खूप साऱ्या नवीन कंपन्या आहे, काही आपल्या ज्या नामांकित कंपन्या आहेत त्या पण सुद्धा याच्यामध्ये ॲड होणार आहे. 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला काम करायचे आहे की आपल्याला चेक करायचे आहे वेंडर लिस्टमध्ये वेंडर केव्हा ॲड होतात. हे 2 ते 3 दिवस आपल्यासाठी तुम्ही चेक करा, कारण की याच्यामध्ये खूप साऱ्या कंपन्या नवीन येणार आहे मित्रांनो. आणि ज्या नामांकित कंपन्या होत्या, Sierra company, Shakti company, right water company, GK company, Ecogen company, अशा ज्या नामांकित कंपन्या होत्या आणि सगळ्यात टॉपची कंपनी म्हणजे शक्ती कंपनी. शेतकऱ्यांनी काय केलेले होते मित्रांनो, ज्यावेळेस वेंडर लिस्टमध्ये कंपन्या आलेल्या होत्या त्यावेळेस शेतकऱ्यांनी निवड केलेली नव्हती, कारण की शेतकऱ्याला सियारा कंपनी, शक्ती कंपनी अशा नामांकित कंपन्याची निवड करायची होती. त्यामुळे शेतकरी वाट बघत होता आणि शेतकऱ्यांनी कंपनी ॲड झाल्याच्या नंतरसुद्धा त्या कंपनीची निवड करून घेतलेली नव्हती, कारण की त्या शेतकऱ्याला माहीत नव्हते की या कंपनीचा पंप कसा आहे, किती पाणी मारतो, आपल्या शेतामध्ये पंप कशा पद्धतीने स्ट्रक्चर येईल, त्याचे स्ट्रक्चर मजबूत आहे की नाही, मोटर कोणत्या कंपनीची आहे, स्ट्रक्चर कशी आहे, ते शेतकऱ्याला माहीत नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या नवीन कंपनीची निवड केली नाही. आता तुम्ही बघितलं असेल वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी ॲड होत नाही शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो 2 ते 3 दिवसामध्ये याच्यामध्ये काही कंपन्या ॲड होण्याची शक्यता आहे मित्रांनो. आपण नाही का मागेल त्याला सौर कृषी पंप योजना याची जी वेबसाईट आहे ती आपल्याला चेक करायची आहे मित्रांनो. आपल्याला जायची आहे वेबसाईटवर आणि आपली जी MKID ती टाकून घ्यायची आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्याला हे पण माहीत नाही की आपण घर बसल्या बसल्या वेंडर सिलेक्शन कशा पद्धतीने करायचे आहे.
शेतकरी मित्रांनो, आपली जी MKID आहे ती मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये गेल्याच्या नंतर लाभार्थी सुविधामध्ये गेल्याच्या नंतर अर्जाची स्थितीमध्ये जायची आहे आणि तिथे आपली जी MKID ती टाकून घ्यायची आहे. मित्रांनो, MKID टाकल्याच्या नंतर आता बऱ्याचशा शेतकऱ्याला माहीत नाही की आपली MKID आपल्याला कुठे भेटेल. आपण ज्यावेळेस पेमेंटचा भरणा केलेला असतो त्यावेळेस आपली जी MKID आहे ती तिथे दिलेली असते. आपल्याला एक पावती पण दिलेली असते. आपण पेमेंटचा भरणा केलेला आहे त्या पावतीवर आपल्याला आपली MKID दिलेली असते. आपण ती MKID तिथून बघू शकतात. शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्याला कंपनी निवड करायची होती, आता 1 ते 2 दिवसामध्ये कंपन्या ॲड होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण नाही का लवकरात लवकर जाऊन त्या कंपनीची निवड करून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्याला नवीन कंपनीची निवड करायची आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या हिशोबाने आपली जी कंपनी आहे ती निवडून घ्यायची आहे, कारण की आपण खूप सारे पैसे भरलेले आहे. आपण योग्य त्या कंपनीची निवड करायची आहे. घाई गडबडीमध्ये आपल्याला कंपनीची निवड नाही करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, खूप सारे शेतकरी काय करते की वेंडर लिस्टमध्ये लवकरात लवकर वेंडर ॲड होत नाही, त्यामुळे शेतकरी खूप इथे घाई गडबड करतात. त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवला होता. शेतकरी मित्रांनो, आपण नाही का मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची वेबसाईट आहे ती आपल्याला घडोघडी चेक करायची आहे आपल्या मोबाईलवर. आणि मित्रांनो, आपल्याला योग्य त्या कंपनीची निवड करून घ्यायची आहे. आपल्याला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या हा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.